सुंदर, प्रशस्त आणि नगरपालिका हद्दीत असलेल्या बंगल्याच्या आपण शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एकूण 1850 स्क्वेअर फीट Buildup Area आणि 1700 स्क्वेअर फीट कार्पेट एरियाचा हा बंगला एका शांत आणि सोयीस्कर ठिकाणी वसलेला आहे. 2021मध्ये RCC पद्धतीने बांधलेले हे आधुनिक पद्धतीचे निवासस्थान आहे. 1.85 गुंठा आकाराच्या भूखंडावर वसलेली ही NA मालमत्ता प्लास्टरच्या सुंदर Chira compound भिंतीने वेढलेली आहे. या जागेचा स्वतंत्र सातबारा आहे व क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. अगदी डांबरी रस्त्याला लागून असलेला हा बंगला वाडी वस्तीत आणि नगरपालिका हद्दीत आहे. तुमची चार चाकी वाहने पार्क करण्यासाठी पुरेशी जागा आहे. सुंदर प्रशस्त असे हॉल आहे. विशेष म्हणजे प्रत्येक खोली POPने सुशोभित केलेली आहे, जी आतील भागांना एक आलिशान सजावट देते. प्रशस्त स्वयंपाकघर हे प्रत्येक गृहिणींचे स्वप्न असते. ते स्वप्न आपले इथे सत्यात येईल. किचनला लागूनच एक लहान देवारा देखील करण्यात आलेले आहे आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी देखील लावण्यात आलेली आहे. या बंगल्यात 3 सुंदर डिझाईन केलेल्या बेडरूम्स आहेत. संपूर्ण घराला Asian Paints Apex ब्रँडचे रंगकाम केलेले आहे. ब्रँडेड Prince आणि Jaguar फिटिंग्सने सुसज्ज असलेले 2 बाथरूम व टॉयलेट आहे. पाण्यासाठी नगरपालिकेचे पाणी कनेक्शन आणि एक Borewell या ठिकाणी आहे. वरच्या मजल्यावर जाताना तुम्हाला आणखी प्रशस्त राहण्याची जागा मिळेल.
वरच्या मजल्यावर हॉल आहे, ज्याला फ्रेंच स्टाईल विंडो बसवण्यात आलेले आहे. प्रशस्त असे बाल्कनी आहे, ज्यामुळे छान सूर्यप्रकाश आणि खेळती हवा वाहत राहते. टाईल्सबद्दल सांगायचे झाले तर या ठिकाणी हाय क्वालिटीचे Somany आणि कजारियाचे टाईल्स बसवण्यात आलेले आहे, ज्यामुळे हे घर अजूनही लक्झरियस वाटते. या ठिकाणी दुसरे प्रशस्त बेडरूम आहे. सर्व इलेक्ट्रिकल फिटिंग्स उच्च गुणवत्तेच्या Polycab आणि GM electrical फिटिंग्ससह सुसज्ज आहे. बाजूला तिसरे बेडरूम आहे. त्यालाच लागून एक बाथरूम आणि टॉयलेट देखील उपलब्ध आहे. वरच्या मजल्यावर तुम्हाला एक प्रशस्त असा टेरेस मिळेल, जो संपूर्ण फॅब्रिकेशनने कवर्ड आहे. या जागेचा वापर तुम्ही विश्रांतीसाठी, मनोरंजनासाठी किंवा अगदी टेरेस गार्डनिंगसाठी सुद्धा करू शकता. दैनंदिन सुविधांचे सांगायचे तर या बंगल्याच्या बाजूला एक नामांकित हॉस्पिटल आहे. इथून अगदी पायी चालत जाणे इतपत इंग्लिश मीडियम शाळा आहे व त्याच्या बाजूलाच पेट्रोल पंप आहे. दैनंदिन गरजेच्या वस्तू जसे की मासे, भाजी, bakery items, rickshaw stand, bus stop, saloon इत्यादी अगदी पायी जाऊ शकाल एवढ्याच जवळ आहे. Sawantwadi चे बस स्टँड, बाजारपेठ, मोती तलाव इत्यादी बाईकने गेल्यास अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. Sawantwadi चे रेल्वे स्टेशन इथून फक्त 7 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मुंबई गोवा नॅशनल हायवे फक्त 5 किलोमीटरवरती आहे. असा हा सुंदर 3 BHKचा बंगला आहे. तुम्हाला हा बंगला कसा वाटला कमेंटमधून जरूर कळवा. या बंगल्याबद्दल सविस्तर माहिती आणि त्याची किंमत डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जरूर पाहून घ्या. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. धन्यवाद.